नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पिठलं भात दाखवणार आहे तुम्हाला. बघा, खूप छान असा पिठलं भात येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे दोन वाट्या दीड वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर मला तेवढा करायचा होता, त्यामुळे मी दीड वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. बारीक जिरा राईस जे तांदूळ होते ते घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हा कुकर घेतला आहे. कुकरमध्ये तीन ते चार वाट्या तांदूळ पाणी टाकलेलं आहे. तांदूळ ज्या वाटीने घेतले तेव्हा त्या वाटीने आपण इथे तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर आपल्या तांदूळाला जितकं पाणी लागतं तेवढं मोजून आपण घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीने आपण इथे कुकर घेतला आहे आणि त्याच्यात मध्ये आता मीठ टाकीत टाकलेलं आहे. तर आपल्याला पिठलं भात करायचा आहे, खूप सुंदर असा येणार आहे. आणि बघा, आता आपण इथे तेल टाकला, एक चमचा तेल टाकलेला आहे. त्या पाण्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे गॅसवर, आता हे जे आहे ते हे गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर आपण इकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, मी तांदूळ एका छोट्या पातेल्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर तांदूळ आपण अगदी छान असे स्वच्छ धुतल्यानंतर बघा, आपण इकडे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ असं छान असं हे ग विकत आणलेलं डाळीचं पीठ आहे. तुम्ही घरचं असेल तर घरचं दळलेलं घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आपण हे तीन ते चार चमचे दही टाकणार आहोत. डाळीचं पीठ तुमच्या तुम्हाला जितकं लागतं तेवढं घेऊ शकता तुम्ही, एक वाटी दोन वाटी. तर मी एकच वाटी घेतलेला आहे, कारण दीडच वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. मी हे तीन चार माणसांसाठी बनवते आहे. तर याच्यात तीन चमचे दही टाकलेलं आहे. दही टाकून आपण छान असं फेटून घेणार आहोत. दही टाकून आपण जसं पिठल्याला भिजवतो तसं भिजवलं तरी चालेल. हे दही टाकून मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाण्याचा वापर केला तरी चालेल, तुम्ही थोडं पातळ केलं तरी चालेल. अशा पद्धतीने हा दही आपण इथे असं फेटून घेतलेला आहे. त्याच्यात टाकून थोडंसं हे बघा दही टाकून आणि आपण आता इथे थोडंसं बाजूला ठेवलं आणि थोडं वाटलंच तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकतात त्याच्यात. थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, कारण हे घट्ट झालेलं आहे, तर आपण अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण हे आपलं तयार झालेलं आहे डाळीचं पिठाचं. आणि त्याच्यात तुम्हाला मीठ टाकायचं आहे, थोडंसं ती तेल टाकलं तरी चालेल, मीठ टाकलं तरी चालेल. आता आपलं अंधान आलेलं होतं, म्हणजे पाणी उकळलेलं होतं, भाताचं पाणी उकळलेलं होतं आणि आपण त्याच्यात आता हा भाताचं पूर्ण टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण भाताचं हे टाकून घेतलेलं आहे.
आणि भात छान असा शिजू दिलेला आहे आपण. तो पूर्ण म्हणजे पूर्ण भात शिजू दिलेला नाही आहे, थोडा अर्धवट शिजू दिलेला आहे आपण. म्हणजे शंभर टक्के नाही ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे आपण हा भात. आहे बघा, कुकरचं झाकण न लावता ऐंशी टक्के हा भात शिजवून घेतलेला आहे. तर हे जे मी तुम्हाला म्हटलीच की आपण ते केलं आहे, त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकायचं टाकलेलं आहे, तुम्हाला पण टाक तुम्ही टाकू शकतात. तर त्याच्यात तुम्हाला तिक मीठ टाकलेलं आहे, किंचित थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आणि वाटलंच तर तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. ते बघा, मी पाणी टाकलेलं तुम्हाला दाखवते परत एकदा. पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं असं पातळ केलेलं आहे. बघा, असं डाळीचं पीठ आपण असं छान असं पातळ केलं आहे आणि थोडं फेटून घेतलं आहे. तर आपला इथे भात शिजला का, आपण ऐंशी टक्के भात शिजला का नाही बघत आहे. बघा, मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते आहे की तो भात थोडा शिजला आहे. तर आपला हा भात थोडा शिजून गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता बघा, आता आपण जर हे डाळीचं पिठाचं केलेलं आहे तर त्याच्यात तुम्हाला तिखट टाकायचं असेल थोडंसं तिखटसुद्धा टाकू शकतात, पण आपण वरून फोडणी पण देणार आहे. तर तुम्हाला तिखट लागत असेल तर थोडंसं तिखट टाकू शकतात. आणि भातामध्ये आपण बघा असं छान असा भात शिजून गेला. परत तुम्हाला मी दाखवला ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे हे जे केलेलं आहे तर हे त्याच्यात टाकतोय आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याच्यात टाकतो आहे. खूप छान असं आहे. अशा पद्धतीने आपण त्याच्यात हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे असं टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर भातामध्ये आपण ते बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते पूर्ण आपण पसरवून घेतलेलं आहे. आणि एक शिट्टी करून घेणार आहोत, फक्त एक वाफ दाबून आणि एक शिट्टी करून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपण इथे एक कांदा चिरला आहे, दोन तीन मिरच्या चिरल्या आहे, लसूण थोडासा जास्त बारीक केलेला आहे आणि कोथिंबीर. तर एक कांदा, मिरची आपल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ. आणि इथे एक तडका पॅन घेतला आहे. तडक्या पॅनमध्ये आपण आधी सगळ्यात आधी मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकून जिरं टाकून देणार आहोत आपण. आता इथे पा आता आपण इथेच खूप सारं असं जिरं टाकलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि छान असं जिरं तडतडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे लसूण टाकणार आहोत. बारीक चॉप केलेला लसूण तुम्ही बारीक काढून टाकला तरी चालेल, बारीक मिक्सरमधून काढला तरी चालेल. असा बा मस्त लसूण टाकलेला आहे आपण बारीक. असा छान असा तो खाताना दाताखाली लागला तर खूप सुंदर असं चव येते. त्याच्यानंतर आपण एक कांदा चिरलेला आहे, तो कांदा आपण त्याच्यात टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे कांदा टाकलेला आहे.
बघा छान असं परतून घेणार आहोत आपण. गुलाबी सर असं तो कांदा ते सगळं जे आहे आपलं फोडणीचं साहित्य ते सगळं असं परतून घेणार आहोत आपण. मिरची सगळ्यात शेवटी टाकणार आहोत कारण मिरचीचा ठसका होतो, तर आपण हिरवी मिरची जी आहे ती उशिरा टाकणार आहोत थोडी. तर अशा पद्धतीने बघा छान असं हे तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही भात बेसन जर आमच्याकडे बेसनसुद्धा म्हणतात किंवा पिठलं म्हणतात, तर अशा पद्धतीने जर केलं तर खूप सुंदर चव, तू अप्रतिम चव आहे आणि इतकं सुंदर आहे की तुम्हाला अगदी म्हणजे खूप छान असं वाटेल खाल्ल्यावर, इतकं छान वाटतं. त्याचा दही दही जास्त आंबट नको, दही आपण थोडी आंब कमी आंबट दही पाहिजे, म्हणजे खूप सुंदर येतं. अशा पद्धतीने आपण हे बघा हे लालसर झालेलं आहे, थोडा कांदा आपला परतला गेलेला आहे आणि आपण आता त्याच्यात मिरची टाकून घेतलेली आहे. मिरची टाका, तुम्हाला वाटलं तर थोडंसं तिखट जरी टाकलं किंवा लाल मिरची जरी टाकली, तडक्यासारखी लाल मिरची आपण फोडून तिचे जर तडका केला तरी छान लागतो, चव खूप सुंदर येते. पण मी इथे हिरवी मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला लाल मिरचीचा करायचा असेल तर तुम्ही लाल मिरची अशी तोडूनही तिच्यात टाकू शकतात वाळलेली. असं छान असं हे तयार झालेलं आहे. आणि आता आपण इथे कुकर उघडून घेणार आहोत. आपण कुकरची फक्त वाफ दाबून घेतलेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी कुकरचं थोडं उघडून घेणार. हे बघा अशा पद्धतीने हो कुकर उघडून घेतलेला आहे. पूर्ण छान असं आपलं त्याच्यावरची ती डाळ होती ती छान अशी डाळीचं पीठ होतं, सॉरी डाळीचं पीठ होतं ते, असं आपण जे बेटर त्याचं जे हे केलेलं होतं ते खूप सुंदर असं त्याच्यावर थर आलेला आहे. आणि तिथून आपण हे बघा अशा पद्धतीने आपण आता ह्याच्यावर हे छान असं तडका तयार झालं होत आहे आपला. गुलाबी सर कांदा आपण परतून घेतला आहे. त्याच्यात आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून पाच मिनटं आपण तिथे हे करून घेत, मीठ छान पण त्याच्यात हळद टाकलेली आहे. तुम्हाला आता वाटलंच तर तिखटसुद्धा टाकू शकतात अशा पद्धतीने. आणि पटकन होणारं आहे, पटकन असं कोणाला वाटलं तर पिठलं भात एकदम सुंदर आहे. आणि ह्या बघा अशा पद्धतीने आपण इथे त्याच्यावर इथे हे जे आपलं आपण तडका केलेला होता तो त्याच्यावर आपण असं टाकून घेतला आहे. आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे छान अशी. आणि पाच मिनटं अशी थोडंसं पाच मिनटं आपण असं झाकण लावून दाबून ठेवलेलं आहे. परत एकदा आपण पाच मिनटं असं एक एखादा मिनटं आपण आपण असं थोडंसं हे करून ठेवलेलं आहे आणि लगेच दोन मिनटात आपण ते झाकण उघडून बघणार आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने तयार झालेले आहे आपलं भात पिठलं. खूप सुंदर चव येते आणि अशा पद्धतीने करून बघा. मी वाढताना बघा लेअर अशा खूप छान आहे बघा, अशी वरची लेअर आलेली आहे. तर ती वाढता वाढता माझ्याकडनं ते लेअर हे झाली बघा, अशा पद्धतीने खूप छान असं आलेलं आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे तुम्हाला जर माझी पिठलं भात रेसिपी आवडली असेल जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.